भारतानं दोन हजार आठमध्ये चंद्रावर पहिलं chandrayaan पाठवलं आणि सगळ्या जगात आपला डंकाही वाजवला. या चांद्रयानानं चंद्रावरच्या पाण्याचा शोध लावला. आता इस्रो पुन्हा एकदा chandrayaan मिशन दोनच्या माध्यमातून कामाला लागलाय. पंधरा जुलैला chandrayaan चंद्राच्या दिशेनं झेपावेल तेव्हा महाराष्ट्राची सुद्धा मान अभिमानानं उंचावेल.
N forty ignition uh, nominal, S one thirty-nine ignite.
चंद्राचं रहस्य उलगडण्यासाठी भारताचं chandrayaan दोन जेव्हा चंद्राच्या दिशेनं झेपावेल तेव्हा तो प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा क्षण असेल.
So we just start another nine seconds. The S one thirty-nine ignition has been
तर या अद्वितीय कामगिरीत महाराष्ट्राचंही अतुल्य योगदान असेल.
S and uh, uh,
सध्या सगळ्या जगाच्या नजरा भारताकडे लागल्यात, कारण पंधरा जुलै रोजी भारताचं chandrayaan अकरा वर्षानंतर दुसऱ्यांदा चंद्राच्या दिशेनं झेपावणार आहे. या मोहिमेसाठी G S L V Mark three या प्रक्षेपास्त्राचा वापर करण्यात येणार आहे.
N forty ignition uh, nominal, S one thirty-nine ignition taken
या प्रक्षेपास्त्राला अवकाशात झेपावण्यासाठी लागणाऱ्या बूस्टरचे केसिंग इंदापूरच्या वालचंद नगर इंडस्ट्रीत बनवण्यात आले. त्यामुळे देशातील तब्बल एकशे दहा वर्ष जुन्या असलेल्या वालचंद नगर इंडस्ट्रीच्या शिरपेचात हा मानाचा तुरा खोवला जाणार आहे.
कि इस पंद्रह जुलाई दो हज़ार उन्नीस को सुबह दो पचास को जो लॉन्च होने वाला है, श्रीहरिकोटा से जो लॉन्च किया जा रहा है, उसमें भी इसी प्रकार के जो सारे एस टू हंड्रेड के जो मोटर कंपोनेंट्स है और ये फ्लेक्स ये नोजल बूस्टर्स है, वो दोनों हम लोग सप्लाई करने वाले हैं। हमने जो सप्लाई किया है उसका उपयोग होने वाला है और ये हमारे लिए और पूरे Maharashtra के लिए एक बहुत ही अभिनंदन अभिमान के एक प्रतीक है।
या आधीही भारताच्या प्रत्येक अवकाश मोहिमेत वालचंद नगर इंडस्ट्रीमध्ये तयार केलेले बूस्टर वापरले गेलेत. chandrayaan मोहिमेनंतर गगनयान मोहिमेत सुद्धा वालचंद नगर इंडस्ट्रीचं योगदान असणार आहे. देश स्वयंपूर्ण व्हावा या एकमेव उद्देशानं वालचंद हिराचंद यांनी विमान, जहाजं आणि मोटारींच्या क्षेत्रात पाय रोवले. आज अवकाश तंत्रज्ञानाबरोबर अणुतंत्रज्ञानातही वालचंद इंडस्ट्रीनं बजावलेली कामगिरी महाराष्ट्रासाठीच नाही तर सबंध देशासाठी गौरवाची बाब आहे. मधुकर गलांडेसह bureau report, news eighteen Lokmat, Indapur.
आणि आता आणखीन एका इंटरेस्टिंग बातमीकडे वळूयात. पैशांचा पाऊस. महाराष्ट्रामध्ये पैशांचा पाऊस पडल्याचा एक video व्हायरल झालाय. ऐकून नवल वाटेल तुम्हाला, पण हा पैशांचा पाऊस नेमका कुठे आणि कसा पडलाय ते पाहूयात.
रस्त्यावर हा असा पैशांचा पाऊस पडतोय. हायवेवर पैशांचा पाऊस सुरू असल्यानं वाहनधारकांनी त्यांच्या गाड्या बाजूला लावल्या आणि पैशांचा पडलेला हा पाऊस आपल्या खिशात भरण्यासाठी एकच झुंबड उडालीय. काही जण तर जमा केलेले हे पैसे कारमध्ये भरताना दिसतायत. रस्त्यावर आणि रस्त्याच्या कडेला पडलेले हे पैसे लगबगीनं उचलले जात आहेत. पैशांचा हा पाऊस काही केल्या थांबत नाहीये. जॉर्जियामध्ये हा पैशांचा पाऊस पडलाय. तब्बल एक लाख पंचाहत्तर हजार डॉलरच्या नोटा अशा रस्त्यावर पसरल्या आणि या नोटा गोळा करण्यासाठी हायवेवरून जाणाऱ्या वाहन चालकांची एकच गर्दी झाली. त्याचं झालं असं की कॅश घेऊन जाणाऱ्या गाडीचा दरवाजा खुला राहिल्यानं रस्त्यावर हा पैशांचा पाऊस पडला. जॉर्जियातल्या ॲशफोर्ड डनवूडमधला हा video सध्या जगभर व्हायरल झालाय. Bureau report, news eighteen Lokmat.